सोलापूर शहरात दरवर्षी सरासरी 100हून अधिक नागरिकांचा रस्ते अपघातात मृत्यू होत असल्याची गंभीर बाब समोर येत आहे. अपघातांचे प्रमाण रोखण्यासाठी वाहतूक पोलिसांकडून चौकाचौकात सातत्याने दंडात्मक कारवाई केली जात आहे. तरीही दुचाकीस्वार, रिक्षाचालक व चारचाकी वाहनचालकांकडून वाहतूक नियमांकडे सर्रास दुर्लक्ष होत असल्याचे पोलिसांच्या कारवाईतून स्पष्ट झालं आहे. 2025 या वर्षात सोलापूर वाहतूक पोलिसांनी तब्बल 2,39,416 वाहनांवर दंडात्मक कारवाई केली असून या कारवाईतून 22 कोटी 81 लाख रुपयांचा दंड आकारण्यात आला आहे. नियमभंग करणाऱ्यांमध्ये ट्रिपल सीट दुचाकीस्वार, मॉडिफाईड सायलेन्सर लावणारे बुलेटस्वार, फॅन्सी नंबर प्लेट वापरणारी वाहने तसेच मोबाईलवर बोलत वाहन चालवणारे दुचाकीस्वार व रिक्षाचालक मोठ्या प्रमाणात आहेत. अपघातांवर नियंत्रण मिळवण्यासाठी वाहतूक नियमांमध्ये महत्त्वाचे बदल करण्यात आले असून दंडात्मक कारवाई झालेल्या वाहनधारकांना 75 दिवसांच्या आत दंड भरणे बंधनकारक करण्यात आलं आहे. दंड प्रलंबित असल्यास RTOकडून वाहनास फिटनेस प्रमाणपत्र मिळणार नाही, तसेच वाहनाची विक्री किंवा हस्तांतरणही करता येणार नाही.